शिवसकाळ मित्रांनो, आम्ही चेकआउट केलं हॉटेलमधून पहाटे 5:30 वाजता. गंगेत एकदा परत स्नान केलं. आता निघलो स्टेशनकडे. सागर आणि मी, आमची ट्रेन आहे 7:45 वाजता, हरिद्वार टू निजामुद्दीन, नंतर मग निजामुद्दीन टू पुणे. 6, 6:30 वाजता इथे ना मार्केट ओपन झालं आहे. आता इथे नाश्ता करतो मस्त. आता समोसा. दादा, एक सिंगल समोसा दो, उसमें दही मत डालना, दही. स्टेशन रोड आहे, सरळ सरळ स्टेशनवर जातो. इथं पण एक आश्रम आहे, नरसिंह भवन धर्मशाला. तर या रोडने बरेच आश्रम आहेत, हॉटेल वगैरे, आणि जास्त काही रेट नसतं, स्वस्त असते. तुम्ही 4-5 जण असले तर 1500 रुपयामध्ये राहू शकता. म्हणजे पर हेड तुम्हाला 300 रुपये, 400 रुपये याच्यावर येणार नाही. पालिवाल धर्मशाला, सेठ खुशी राम चॅरिटेबल ट्रस्ट, ही पण धर्मशाला आहे, मोठी आहे. हे रस्त्याने बरेच धर्मशाळा, आश्रम, तर राहण्याची व्यवस्था आहे. तुम्ही कधी आले तरी रूम तुम्हाला भेटणारच. या रोडला आहे ना इंडिया पोस्ट आहे, मुख्य डाकघर. याच रोडने आम्ही जाते. आता एरियाचं नाव I think कोतवाली नगर आहे, कोतवाली नगर. हे बघा, इथं पण एक आश्रम आहे, गांधी आश्रम, खादी भवन. हा एक चौक आहे, श्री जुना आखाडा. तर तुम्ही कधी आले तर या ॲड्रेसवर येऊ शकता. इथं बरेच आश्रम आहे भाई. तुम्हाला या रोडनं हॉटेल काय, आश्रम काय, सगळं भेटून जाईल. इथे येऊन सुद्धा असे ट्रॅव्हल पॅकेज बुक करू शकता. धाम विथ तुंगनाथ केलं आहे, तर आमचे जवळपास 22,000 रुपये झाले 6 दिवस. 1 जूनपासून तर 6 जूनपर्यंत त्यांनी पूर्ण फिरवलं. स्वस्त पडते उलट ते. 4-5 जण असले ना खूप स्वस्त पडते. एकाला किंवा दोघांना परवडत नाही मग ते. एक किंवा दोघं जण असले तर मग सरळ बसनं प्रवास करायचा उत्तराखंड परिवहनने. हे आलं स्टेशन, उत्तर रेल्वे हरिद्वार, उत्तराखंड पोलीस. आता ही कोणती आहे? माता वैष्णवी देवी कटरा, वैष्णोदेवी जाणारी. तर याच प्लॅटफॉर्मवर येते आमची ट्रेन योगनगरी ऋषिकेश टू लक्ष्मीनगर. आली ट्रेन.
Haridwar
तर मित्रांनो, बसलो आम्ही ट्रेनमध्ये आणि राईट टाईम 7:45 वाजता निघली. 1:30 वाजता पोचू आम्ही निजामुद्दीनला आणि मग निजामुद्दीनवरून रात्री आमची 10:10 पुण्यासाठी ट्रेन आहे. तर क्लायमेट छान आहे हरिद्वारमध्ये, जास्त गरमी नाही आहे. पण नंतर मग गाझियाबादच्या पुढे तिकडे गेलं की मग तिकडे खूप गरमी असते दुपारी. आम्हाला पूर्ण आता अर्धा 7-8 घंटे तिथंच काढायचे आहे दिल्लीमध्ये.
यात्री कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 14318 योग नगरी ऋषिकेश लक्ष्मीगंज को जाने वाली गाड़ी प्लेटफॉर्म नंबर 3 पर आ चुकी है।
तर मित्रांनो, आता मुझफ्फरनगर आलेलं आहे. यमुना नदी आहे, यमुना नदी. पोचलो आम्ही आता, बस 20 मिनिटात पोचलो हजरत निजामुद्दीन स्टेशनला. स्वच्छ आहे नदी, गडूळ पण कचरा नाही आहे. पुलाचं काम चालू आहे वाटतं. हजरत निजामुद्दीनला पोचलो आम्ही आणि आता इथं वेटिंग रूम आहे किंवा मग पेड वेटिंग रूम पण आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर आमच्या ट्रेनला अजून आता 1:45 वाजले आहे, अजून 7 घंटे बाकी आहे. तर 7 घंटे काय करायचं, इथं गरमी एवढी आहे की विचारू नका, भयानक गरमी आहे, ऊन पण जास्त आहे. तर इथे ना हे अप्पर क्लास वेटिंग रूम आहे, तर हे चार्जेबल आहे. इथं 20 रुपये घंटा, 20 रुपये घंटा इथं हे आहे, चार्ज आहे. तर आम्ही तिथेच बसणार आता 3-4 घंटे इथं आराम करतोय. चांगलं AC फुल आहे एकदम. इथं तिकीट काढावं लागते आणि मग आतमध्ये जावं लागते. आणि इकडं <clears throat> हे साधं वेटिंग रूम आहे, स्लीपर क्लास वेटिंग रूम. इथं काही AC वगैरे काही नाही आहे, हे नॉन AC आहे. इथं गर्दी पण नाही जास्त, पण गरमी खूप होते. आणि इकडे लेडीजसाठी वेटिंग रूम आहे, हे लेडीजसाठी आहे, नॉन AC. वेळ आहे 10 वाजून 10 मिनिटांनी आमची ट्रेन आहे. आणि हजरत निजामुद्दीन स्टेशन खूप मोठं आहे, आपल्या पुण्यासारखंच आहे. AC waiting रूममध्ये थांबलो आहे, पण इथं पण लाईट गेली आहे. <clears throat> तर आता इथं पण गरमी होते. AC waiting रूममध्ये इकडे बघा किती गर्दी आहे. तर हा पेड वेटिंग रूम आहे, अप्पर क्लासचा paid waiting room, 20 rupees per hour. तर आम्ही 2 घंटे 40 रुपये दिले, अजून 6 घंट्यामध्ये तर काढायचे आहेत.
मग 9:30 वाजता आम्ही इथून जाऊ आणि मग ट्रेन तोपर्यंत प्लॅटफॉर्म नंबर लागून जाईल. अजून चार्ट प्रिपेअर झालं नाही. आमचं तिकीट RAC होतं, अजून तिकीट कन्फर्म झालेलं आहे पण सीट नंबर नाही भेटला आहे. तर तो चार्ट प्रिपेअर होईल तेव्हा SMS येऊन जाईल. आता आमची निजामुद्दीन ते पुणे समर स्पेशल आहे, ती पुण्यापर्यंत 26 घंटे लावते. रात्री 12 वाजता पोचू आम्ही पुण्यात उद्या. तर प्लॅटफॉर्म नंबर 1ला आली गाडी आता. तर आम्ही बराच वेळ होतो वेटिंग रूममध्ये. माझं बिल जवळपास 160 रुपये झालं, 20 रुपये घंटेनुसार 6-7 घंटे होतो आम्ही. इकडं गरमी खूप होते, खूप घाम येते इकडं, हवा काहीच नाही आहे. आता ऑल सेट झालं, आम्ही पूर्ण बेड वगैरे टाकून ठेवला. ट्रेन राईट टाईम निघली. आता भेटूया सकाळी डायरेक्ट मग गुजरातमध्ये. तोपर्यंत गुड नाईट. दाहोद गुजरातमध्ये आता पोचलो वडोदरा. बरंच लेट, 2-2.5 घंटे लेट आहे ट्रेन. आम्ही झोमॅटोवरून बुक केलं होतं, ऑनलाईन बुक केलं होतं लंच, पण ते कॅन्सल झालं लेट झाल्यामुळे. आता इथं बघतो काही खायला आहे का. आता सुरत स्टेशन आलं आहे, बराच उशीर झाला, 5 वाजले. आमचं जेवण पण राहिलं. आमची पहिली ऑर्डर आलीच नव्हती, कॅन्सल झाली, कॅन्सल केली त्याने तिकडून. तर मग आता दुसरा एक नंबर घेतला ट्रेनमधून आणि मग त्यांना सांगितलं, मराठीच माणूस आहे तो इथे जळगाव खानदेशचा, तर त्यांना सांगितलं जेवण घेऊन या, आता आला तर पाहिजे. तर आमचं जेवण आलं, फक्त एक फोन केला होता, पैसे पण होते पेड केले. झोमॅटोची ऑर्डर नाही आहे, फोन करून ऑर्डर केलं आहे.
सुरत सुरत.
तर ते पोलीस होते इथे, रेल्वे पोलीस, थोडीशी ओळख झाली आमची. आणि मग ते म्हणे की या नंबरवर फोन करा म्हणे, तुम्हाला येऊन जाईल म्हणे जेवण. आणि ते आपले जळगावचेच आहेत मराठी माणसं. तर चला मग आता जेवतो आम्ही. 5 वाजलेत, बघू शकता तुम्ही 5 वाजलेत आणि बराच वेळ झाला, आता भूक लागली आहे.
जेवतोय.
तर त्या काकांचा नंबर देऊन ठेवेल मी, स्क्रीनवर देऊन ठेवतो. तुम्हाला वाटलं सुरतला आले कधी जेवणाच्या वेळेस तर त्यांना कॉल करायचा, 1 घंटा अर्धा एक घंटा आधी करायचा, तुम्हाला जेवण भेटून जाईल.
आता रात्रीचे 9:30 झालेत, कल्याण आलं नाही. ट्रेन मग बरंच 2 घंटे लेट झाली आहे. ही ट्रेन गुजरातवरून येते. रतलाम, कोटा, मग सुरत, वापी या मार्गे, पालघर मार्गे, मग भिवंडी आणि कल्याण, कल्याणहून मग लोणावळा आणि पुणे. तर असं काही रूट आहे या ट्रेनचा. रेग्युलर टाईम नाही आहे, समर स्पेशल आहे. तर आता टाईम दाखवत आहे पुण्याचा 1-1:30 वाजता दाखवत आहे. तर आम्ही 1-1:30 वाजता पोहोचू पुण्यामध्ये. तर बराच वेळ झाला आता.
चला, दर्शन झालं तुमचं आता.
तर मित्रांनो, सागरचा भाऊ आला आम्हाला डब्बा द्यायला. तर हा बेटा,
चल सागर, चल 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 चला. गाडी चालू आहे. भेटू अमोल परत.
हो चालू या, आरामशी जा.
ये गावाकडे आले फोन कर. बर बर, कर फोन.
तर सागरचा मित्र रेल्वेमध्ये असतो इथेच, कुठं बेलापूरला.
बेलापूर.
त्यानं डब्बा आणला आमच्यासाठी. तर आता आम्ही जेवण करतो.